भाईजी, भारत हिंदुस्थान होता आणि राहील. भारतला हिंदुस्थान म्हणण्यासाठी कुठल्याही कागदपत्राची जरूरत नाही, असे वक्तव्य मोहन भागवतने केले. काय?
तर खरं आहे ना, भारताच्या संविधानमध्ये जे हिंदीची प्रत आहे त्यामध्ये हिंदुस्थानच लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये कुठेही इंडिया शब्द कोणी आणला आहे? इंडिया शब्द अंग्रेज आले तेव्हा इंडिया हा शब्द आला. बाकी पूर्वीपासूनच भारतवर्ष होता, नंतर हळूहळू आपल्या देशाला हिंदुस्थान लोक म्हणायला लागले. तो हा काही नवीन काही त्यांनी सांगितलं असं नाही आहे आणि अधिकृत आहे असंही नाही आहे की कोणी म्हटलं म्हणून आपण त्याच्यावर टीका करायची. आज जे काही त्यांनी सांगितलेलं आहे सगळे देशासाठी, देशाच्या हितासाठी जेव्हा काही विषय येतो सगळे एक असतात, कुठलाही त्यामध्ये राजकारण नसते आणि त्यामुळे आपला देश एक सेक्युलर देश आहे. सर्व धर्म, सर्व जे काही पंथ आहे सगळ्यांना एक समान अधिकार देण्याच्या हा आपला संविधानची एक खासियत आहे आणि त्यामुळे कोणी पण काही कुठलाही वक्तव्य केलं ते काही चुकीचं नाही.
भाजी, तुम्हाला मुंबईत सोबत घेतले नाही, मात्र विधानसभा तुम्हाला पाठिंबा घेतले, आज तुम्हाला घेत नाही.
कोणता?
तुम्हाला मुंबईत सोबत घेत नाही.
त्याला हनुमंत कसाच्या दुसऱ्या दिवशी Maharashtra चे आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ते आज येणार आहे. सोबत चंद्रशेखरजी बावनकुळे आहे, आपले पालकमंत्री इंद्रनील नाईक आहे आणि गृहराज्यमंत्री आणि भंडाराचे पालकमंत्री पंकज भोयर आहे. असे अनेक मान्यवर आज येण्याची आम्हाला कन्फर्मेशन मिळालेलं आहे आणि त्याच्या पलीकडेसुद्धा अनेक मान्यवर बाहेरचे सुद्धा आणि आपल्या राज्यातले सुद्धा येतील अशी, कारण काल सगळे बिझी होते, आज नक्कीच दुसऱ्या दिवशी हे सगळे आमचे महानुभाव येणार आहे.
तुम्हाला मुंबईत सोबत घेत नाही.
असं आहे की स्थानिक स्तरावर प्रत्येक ठिकाणी परिस्थिती वेगळी असते आणि जे काही होईल ते शेवटी आमच्या तिन्ही पक्षामध्ये चांगले संबंध आहे, चर्चा होऊन तिथे स्थानिक स्तरावर जे काही योग्य निर्णय घेता येईल ते घेणार आणि त्यामध्ये काही महायुतीमध्ये काही फरक पडेल असं नाही.
आज हनुमान कथामध्ये एक मंत्री येतात.
ठीक आहे, चला आता झालं.
भाजी.
हो हो हो, अरे.